मला सांगा, अगोदर या प्लॉटला समस्या काय होती?
अगोदर म्हणजे झाड असं बुरशीनाशक म्हणजे एकदम नाही का.
बुरशीनी.
हा, बुरशी आणि झाड सडत होतं. त्याच्यानंतर मग हा, सुकवा वगैरे आला.
सुकवा वगैरे आला होता का? थोडक्यात म्हणजे प्लॉटची वाढ नव्हती होत.
हा, वाढ नव्हती होत. झाड पण एकदम असं मजबूत दिसत नव्हतं म्हणजे.
कोमात गेलं तर.
हा, म्हणजे फुटवा वगैरे काहीच नाही, एकदम वाढत होतं नाही का.
हा, म्हणजे जो फुटवा निघायला पाहिजे तो फुटवा निघत नव्हता.
हा, निघत नव्हता.
अच्छा, मग तुम्ही काय असं वापरलं ज्यांनी एवढा प्लॉट आज एकदम भारी झालेला आहे?
मग लिक्विड सोडले.
अच्छा, आता या प्लॉटला कार्बन लिक्विड दिलेलं आहे, बरोबर ना?
हा.
आपण त्यांना ऑर्गॅनिक कार्बन दिलेला होता.
हा हा, दिलं तर.
कार्बन घेतलं होतं ना आपण? किती लिटर घेतलं ते?
2 लिटर.
2 लिटर.
2 लिटर घेतलं तर.
2 लिटर. आणि त्याच्यासोबत ग्रीन लाईफची बॅग
हा
हा, ग्रीन
एक.
हा.
लाईफची बॅग.
अच्छा, ते दिल्यानंतर काय फरक जाणवला प्लॉटमध्ये?
फळ म्हणजे एकदम फुलकळी अशी जळत होती, ती आता एकदम मस्त पंजे बांधायले मस्त.
म्हणजे ड्रॉपिंग वगैरे सर्व थांबली.
हा, एकदम व्यवस्थित.
आता सर जवळ आहे ना, इथं जर आपण प्लॉट बघितला, पान वगैरे बघा ना, फुलकळी वगैरे, हे बघा
हा.
म्हणजे आज प्लॉटची स्टेज अशी आहे का त्याच्यावर फळ मावत नाही.
आतमध्ये.
हा, म्हणजे अगोदर वाटत नव्हतं की एवढं फळ सेटिंग झाले असं, पण म्हणजे फळ मोठं झाल्यानंतर वाटायला लागलं.
अच्छा, म्हणजे आज तुम्ही समाधानी का एकदम?
हा, एकदम. म्हणजे आपल्या मनासारखा प्लॉट झाला, म्हणजे असं भारी वाटतंय मनाला नाही का.
समजा हे जर, हा बोला ना. आता हा डोंगराळ भाग आहे, बरोबर ना?
हा.
आता आपण जर इकडे बघितलं, चारी बाजूला सर्वीकडे डोंगर आहे,
डोंगर आहे.
बरोबर? हा, आणि इथं पाऊस कसा झालेला आहे यावर्षी?
पाऊस म्हणजे अजिबात कमीच नाही, सारखा पाऊस चालू आहे.
रोज पाऊस आहे.
हा.
आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय समस्या आली?
समस्या म्हणजे आखी काय त्यांनी मांडली तर मी सांगितलं 2-4 जणांना, मी करतोय म्हणजे सांगतो तसं करा, म्हणजे तुमचा प्लॉट चांगला होईल. पण मग काही वेळी शेतकरी म्हणजे.
चांगलं. अच्छा, हा, म्हणजे रासायनिकच्या जास्त आहारी गेलेले.
हा हा.
आता मला सांगा, हे जर तंत्रज्ञान वापरल्यानंतर शेती सोपी होईल का?
मग सोपीच व्हायला पाहिजे ना.
वापरलं पाहिजे हे तंत्रज्ञान?
वापरलं पाहिजे.
समजा जर तुम्हाला आज हे तंत्रज्ञान भेटलं नसतं, ऑर्गॅनिक कार्बन झालं, ग्रीन लाईफ झालं, वरतून बाकीचे आपले स्प्रे झाले, ते जर भेटलं नसतं, आज प्लॉट कसा असता आपला?
हा. आज प्लॉट म्हणजे पूर्ण त्याला एवढा माल पण नसता लटकला आणि म्हणजे पूर्ण जळून गेला असता, करपट म्हणजे करपा आला असता त्याच्यावर.
करपा आला असता.
हा,
म्हणजे आज तुम्ही टेन्शन फ्री एकदम.
एकदम टेन्शन फ्री.
आता जर बघितलं तर किती ऊन किती, तरी प्लॉट बघा ना कसं चमकतोय.
हा ना, एकदम चमकतोय. म्हणजे हाय बुवा औषधाचा रिझल्ट एकदम 100% रिझल्ट आहे.
100% रिझल्ट मिळालाय. राम राम.
राम राम.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
सुखराम रेवजी कवर, राहणार मोपाडा,
तालुका?
कळवण,
अच्छा, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा.
आता मला सांगा, हा टोमॅटोचा प्लॉट आहे, हे क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र म्हणजे एक बी गेला थोडं कमी कमी येईल.
एक बिघायला कमी येईल.
जवळपास बिघाभरच आहे समजून घ्या.
हा हा, थोडं कमी येईल.
अच्छा, म्हणजे 15 एक गुंठे, बरोबर ना?
हा हा.
आता मला सांगा, हा प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे?
हा, आता 15 ऑगस्टला लागण केलेली आहे.
15 ऑगस्टला, म्हणजे 2 महिन्याचा झालेला आहे,
हा, म्हणजे हा हा, 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
2 महिन्याचा प्लॉट झालाय.
बरोबर ना? जवळपास.
हा हा.
अच्छा, आता मला सांगा, तुम्ही शेती किती आहे आपल्याला?
इथं 1-1.5 एकर येईल आणि तिकडे समोर एक गट आहे, तिकडं 2-2.5 एकर आहे.
अच्छा, प्रमुख व्यवसाय शेतीचे का आपला?
हा, व्यवसाय शेती.
अच्छा, आता तुम्ही 100% हे शेड्यूल सर्व पिकांना वापरणार का?
हो, हेच वापरणार.
अच्छा, म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन आणि ग्रीन लाईफ वापरल्यानंतर शेती सोपी होणार.
सोपे होणार.
अच्छा, काय सांगाल इतर शेतकऱ्यांना जे भाजीपाला करता, कांदे लावतात त्या शेतकऱ्यांना?
हा, जर आता आपण सांगितल्यानंतर त्यांनी ऐकलं तर आपण त्यांना चांगला सल्ला देऊ शकतोय.
अच्छा, म्हणजे हे तंत्रज्ञान वापरलं पाहिजे.
हे तंत्रज्ञान वापरा असं. हा, वापरलं पाहिजे.
अच्छा, तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं? मटेरियल कुठून घेता आपण?
हे भाऊंकडून.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी प्रीतम दिलीप शिसोदे, समर्थ कृषी सेवा केंद्र अभोणा याचे संचालक आणि तिथूनच आपण सर्व शेतकरी बांधवांना आपण मार्गदर्शन करत असतो. आता चालू ह्या प्लॉटमध्ये जिथे आपण उभे आहेत आता, इथे ह्या दादांना आपण जवळपास 3 ऍप्लिकेशन दिलेले होते. एक सुकवा येत होता अगोदर प्लॉटला, त्यामुळे आपण खालून कॉपर दिलेलं होतं आणि त्यानंतर आपण ऑर्गॅनिक कार्बन 2 लिटर आणि ग्रीन लाईफची एक 4 किलोची बॅग दिलेली होती. त्यानंतर जे रिझल्ट मी म्हणजे आता रस्त्यावरूनच बघितला, तो इतका लांबूनच प्लॉट इतका म्हणजे भरून दिसला की मला वाटलं नव्हतं डोळ्यांना बघून की हा प्लॉट आपल्या त्या ग्रीन लाईफ आणि ऑर्गॅनिक कार्बनच्या रिपोर्टने एवढा सुधारलेला असेल. कारण की अगोदर तुम्हाला सांगेल तर पूर्ण प्लॉट गेरव्याने जाम झालेला होता. आज तो प्लॉट ह्या कंडिशनला आहे आणि फळ जेवढं पानांची संख्या आहे असं म्हणा जवळपास तेवढं फळ लागलेलं आहे त्याला. खूप सुंदर प्लॉट झालेला आहे. आज त्यांच्याकडे पाहून पण मनाला समाधानी वाटते.
आणि कळवण असेल किंवा कसमादे पट्टा असेल, सर्वीकडं जर मटेरियल ऑर्गॅनिक कार्बनचं पाहिजे असेल तर तुम्ही 100% अवेलेबल करून देणार.
सर्व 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 सर्वीकडे सर्वीकडे.
आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9021225476.
अच्छा सर, पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
माझे नाव आहे सुखराम रवी कवर, राहणार मोहपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.